संग्राम दिनाचा 77वा वर्धापन दिन आज मराठवाड्यात सर्वत्र उत्साहाने साजरा होत आहे. आजच्या दिनी सर्वप्रथम मराठवाडा मुक्ती संग्राम लढ्यात ज्या महान स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, त्या थोर हुतात्म्यांना मी विनम्र अभिवादन करते. या प्रसंगी येथे उपस्थित असलेले स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, पत्रकार आणि बंधू भगिनींनो, मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही मराठवाडा निजाम संस्थांच्या राजवटीखाली होता. त्यामुळे मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी व्यापक प्रमाणात लढा उभारण्यात आला. त्यावेळी देशातील 565 संस्थानिकांपैकी 562 संस्थाने स्वतंत्र भारतात विलीन झाली. परंतु हैदराबाद, काश्मीर आणि जुनागड ही तीन संस्थाने मात्र स्वतंत्र भारतात सामील झालेली नव्हती. निजामाच्या राजवटीतून मुक्त होऊन भारतीय संघ राज्यात सामील होण्यासाठी स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण हैदराबाद संस्थानात मराठवाडा मुक्ती संग्रामाचा लढा सुरू झाला. मराठवाडा मुक्ती संग्राम लढ्यात परभणी जिल्ह्याचे योगदानही अत्यंत महत्वाचे आहे. जिल्ह्यातील हजारो तरुण प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या लढ्यात सहभागी झाले होते. त्यांनी अत्यंत जिद्दीने निजामाच्या पाशवी सत्तेशी झुंज दिली. प्रसंगी अनेकांना मृत्यूलाही कवटाळले. परभणी जिल्ह्यातील चारठाणा, वालूर, ब्राह्मणी, माळसोन्ना, सेलू यासह अनेक गावागावातून मुक्ती संग्रामाचा लढा स्वतंत्र सैनिकांनी शौर्याने लढला. विनायकराव चारठाणकर, मुकुंदराव पेडगावकर, दादासाहेब चारठाणकर, शंकरराव खळीकर, हरिहरराव बहाळेकर, श्रीनिवासराव बोरीकर यांच्या बरोबरीने इतर नेत्यांची सुद्धा कामगिरी उल्लेखनीय आहे. लढ्यात पुरुषांच्या बरोबरीने महिलांचेही योगदान महत्त्वपूर्ण होते. गीताबाई चारठाणकर, शांताबाई पेडगावकर यासह जिल्ह्यातील अनेक महिलांनी लढ्यात अनन्यसाधारण कामगिरी बजावली. मराठवाड्याच्या गावागावातून मराठवाडा मुक्ती संग्रामाचा लढा अनेक स्वतंत्र सैनिकांनी शौर्याने लढला. हा केवळ संस्थानाच्या विलिनीकरणाचा लढा नव्हता, तर भारताच्या प्रादेशिक अखंडतेचा लढा होता. अखेर निजाम शरण येत नाही आणि नागरिकांवर वाढते अत्याचार पाहून भारत सरकारने हैदराबाद राज्य भारतात विलीन करण्यासाठी लष्करी मोहीम हाती घेतली. या मोहिमेला ऑपरेशन पोलो हे नाव देण्यात आले. जनरल JN Chaudhari यांच्या नेतृत्वाखाली भारतीय सैन्याने 13 सप्टेंबर 1948 रोजी हैदराबादवर मोर्चा चढवला. अवघ्या 5 दिवसांत निजामाचा पराभव झाला आणि 17 सप्टेंबर 1948 रोजी निजामाच्या जोखडातून हैदराबाद संस्थान भारतीय संघराज्यात विलीन झाले. पुढे राज्य पुनर्रचना झाल्यावर मराठवाडा महाराष्ट्रात सामील झाला.
या संग्रामात निजामाच्या हुकुमशाही विरोधात स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या संपूर्ण आयुष्याची आहुती देऊन मराठवाड्यातील सर्व जिल्हे निजामाच्या जोखडातून मुक्त केले. मराठी भाषा, मराठी संस्कृती, धार्मिक स्वातंत्र्य, सामाजिक व राजकीय हक्क प्राप्तीसाठी या भागातील जनतेने जो त्याग केला तो सुवर्ण अक्षरांनी लिहावा असाच आहे. या त्यागाची जाणीव ठेवूनच मराठवाड्याच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, सांस्कृतिक व कृषी विषयक सर्वांगीण विकासाकरिता सर्वांचे सहकार्य गरजेचे आहे. मराठवाड्यात आपला परभणी जिल्हा कृषी, शिक्षण, प्राचीन स्थळं आणि सांस्कृतिक दृष्ट्या महत्त्वाचा मानला जातो. आता आपला जिल्हा सर्वांगीण विकासात गतीने पुढे जात आहे, ही आपल्यासाठी भूषणावह बाब आहे. जिल्ह्यात यंदा पावसाची स्थिती समाधानकारक असून जलसाठ्यात लक्षणीय वाढ झाली आहे. पीक परिस्थितीही चांगली आहे. मात्र अतिवृष्टीमुळे जिल्ह्यात झालेल्या नुकसानीची शासनाने गंभीर दखल घेतली असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना व नागरिकांना तातडीची मदत केली जाईल अशी ग्वाही मी या प्रसंगी देते. भविष्यातही शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारे अडचण भासणार नाही याची काळजी घेतली जाईल. जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराज महास्वराज्य अभियान अंतर्गत राष्ट्रनेते माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या जन्मदिनी 17 सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंती 2 ऑक्टोबर या कालावधीमध्ये सेवा पंधरवाडा राबविण्यात येणार आहे. आजपासून प्रारंभ करण्यात येणाऱ्या या पंधरवाड्यामध्ये विविध शासकीय विभागांमार्फत लोकाभिमुख आणि नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्यात येणार आहेत. या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांना महसूल, कृषी, आवास योजनांसह विविध योजनांचा लाभ देण्यात येणार आहे. या अभियानाच्या पहिल्या टप्प्यात पानन रस्ते विकास मोहीम राबविण्यात येणार आहे. या अंतर्गत जिल्ह्यातील 9 तालुक्यांमध्ये पानन रस्ते गाव नकाशावर चिन्हांकित करणे, शिव पानन रस्त्यांचे सर्वेक्षण करणे, रस्ता अदालत आयोजित करून शेतरस्त्यांचे प्रलंबित प्रकरणे निकाली काढणे, तसेच शेतरस्त्यांची मोजणी व सीमांकन विनामूल्य करणे आदी कामे केली जाणार आहेत. दुसऱ्या टप्प्यात 23 सप्टेंबर पासून सर्वांसाठी घरे या उपक्रमांतर्गत घर बांधण्यासाठी निर्बाधरित्या वाटपास उपलब्ध असलेली शासकीय जमीन कब्जे हक्काने प्रदान करणे, गायरान शासकीय जमिनीवरील अतिक्रमणे नियमानुकूल करणे आदी कामे केले जाणार आहेत. सेवा पंधरवाड्यात घरकुलासाठी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जिल्ह्याच्या ग्रामीण भागात सुमारे 10,000 लाभार्थ्यांना प्रथम हप्ता आणि 12,000 लाभार्थ्यांना दुसऱ्या हप्त्याचे वितरण केले जाणार आहे. रमाई आवास योजनेअंतर्गत 2,869 लाभार्थ्यांसाठी प्रशासकीय मान्यता प्राप्त झाली असून सुमारे 1,000 लाभधारकांना प्रथम हप्त्याचे वितरण करण्यात येणार आहे. तर तिसऱ्या टप्प्यात 28 सप्टेंबर पासून नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत जिल्ह्यातील अंत्योदय व प्राधान्य कुटुंब लाभार्थ्यांना योजनेचा लाभ देणे PR card व सनद वाटप करणे आणि शेतकऱ्यांसंबंधित विविध योजनांची अंमलबजावणी करणे आदी उपक्रम राबविण्यात येणार आहेत. तरी या सेवा पंधरवडा मोहिमेचा नागरिकांनी अवश्य लाभ घ्यावा असे मी आवाहन करते. मराठा आंदोलनात मृत पावलेल्या व्यक्तींच्या वारसांना प्रत्येकी 10 लाख अशा परभणी जिल्ह्यातील 9 मृत व्यक्तींच्या वारसांना एकूण 90 लाख रुपये शासनाकडून देण्यात येणार आहेत. तसेच त्यांच्या वारसांना शासकीय किंवा निमशासकीय विभागात नोकरी देण्याची कारवाई केली जाईल. आरोग्य, ऊर्जा, महिला व बालविकास, शिक्षण, कौशल्य विकास, उद्योजकता व रोजगार या क्षेत्रात जिल्ह्याची प्रगती उल्लेखनीय आहे. जनतेला आरोग्याच्या सुविधा अधिक चांगल्या व दर्जेदार मिळाव्यात यासाठी जिल्ह्यात आरोग्य सेवेचे सक्षमीकरण करण्यावर सातत्याने भर देण्यात येत आहे. मला सांगण्यास आनंद होतो की माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते आज 8व्या राष्ट्रीय पोषण महाचा प्रारंभ मध्य प्रदेशमधील धार येथून होत आहे. या अंतर्गत स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान हे आरोग्य विभागाच्या मेगा हेल्थ कॅम्प सोबत राबविले जाणार आहे. पोषण केंद्रित जनजागृती निर्माण करून पोषण निर्देशांकात सुधारणा करणे हा या अभियानाचा मुख्य उद्देश आहे. या अभियानात प्रामुख्याने महिला, मुली व बालकांची आरोग्य तपासणी केली जाणार आहे. यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र, महापालिका, ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय व जिल्हा रुग्णालयांमध्ये शिबिरांचे आयोजन करण्यात येणार आहे. आपल्या जिल्ह्यात हे अभियान सर्वांच्या सहभागाने यशस्वी करायचे आहे. या अभियानाचा महिलांनी अवश्य लाभ घेऊन आपले आरोग्य निरोगी ठेवावे. माता मृत्यू दर कमी करण्यासाठी प्रधानमंत्री मातृवंदना योजना राबविण्यात येत आहे. या माध्यमातून ठराविक रक्कम गरोदर मातांना देण्यात येत आहे. आता ही योजना जिल्हा परिषदेच्या महिला व बाल विकास विभागामार्फत राबविण्यात येत आहे. तरी गरोदर महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा. समाजातील एकल महिलांच्या सक्षमीकरणात चालना मिळण्यासाठी राज्यातील अशा महिलांचे सर्वेक्षण अंगणवाडी सेविकांच्या मदतीने हाती घेण्यात आले आहे. या सर्वेक्षणातून एकल महिला वर्ग सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक व व्यवस्थात्मक दृष्टिकोनातून अत्यंत दुर्बल व असुरक्षित असल्याचे दिसून येत आहे. पण या कृती कार्यक्रमाने अशा महिलांच्या सर्वांगीण सक्षमीकरणास चालना मिळून सामाजिक समावेश व महिला सन्मानाचे उद्दिष्ट साध्य करता येणार आहे. आपल्या कामाव्यतिरिक्त महिला व बालविकास अंतर्गत असणाऱ्या अंगणवाडी सेविकांनी वृक्ष संवर्धनासाठी आंब्याच्या कोया आणि जांभळाच्या बिया मोठ्या प्रमाणात संकलित केल्या आहे. या उल्लेखनीय कामाबद्दल मी त्यांचे कौतुक करते. आपला जिल्हा हरित करण्यासाठी यावर्षी सुमारे 30 लाख वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट देण्यात आले आहे. त्यापैकी 15 लाख वृक्षांची लागवड झाली असून उर्वरित वृक्ष लागवड या महिन्याअखेर पूर्ण करण्यात येणार आहे. ऊर्जेची गरज भागविण्यासाठी सध्या पर्यावरणपूरक सौर ऊर्जेला महत्त्व देण्यात येत आहे. जिल्ह्यात प्रामुख्याने मागेल त्याला सौर कृषी पंप योजना, प्रधानमंत्री कुसुम घटक ब योजना आणि प्रधानमंत्री सूर्यघर योजना राबविण्यात येत आहे. या योजनांना चांगला प्रतिसाद मिळत असून राज्यात आपला जिल्हा सौर ऊर्जेत आघाडीवर राहावा अशी मी अपेक्षा करते. विविध योजनांच्या माध्यमातून युवकांना रोजगार मिळवून देण्यात येत आहे. पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळावा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून अनेक बेरोजगारांना रोजगाराची संधी देण्यात आली आहे. अनुकंपा उमेदवारांना नियुक्ती देण्याची प्रक्रिया गतिमान करण्यात आली असून नुकतेच गट क संवर्गातील पात्र 19 उमेदवारांना शिफारस पत्र देण्यात आले आहे. लवकरच त्यांना नियुक्तीपत्र देण्यात येणार आहे. तसेच गट ड संवर्गातील 36 उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे MPSC मार्फत लिपिक पदासाठी निवड झालेल्या 25 उमेदवारांना जिल्हा पुरवठा विभागात नियुक्ती दिली जाणार आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळामार्फत राबविण्यात येत असलेल्या कर्ज व्याज परतावा योजनेअंतर्गत परभणी जिल्ह्यात आतापर्यंत सुमारे 2023 लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये 14 कोटी इतका व्याज परतावा जमा करण्यात आला आहे. सेलू येथील शासकीय विश्रामगृहाच्या विस्तारीकरणाला सार्वजनिक बांधकाम विभागाकडून नुकतीच प्रशासकीय मान्यता दिली असून सुमारे 323 लक्ष इतक्या रकमेच्या अंदाजपत्रकास ही मान्यता देण्यात आली आहे. या माध्यमातून विश्रामगृहाचा कायापालट करण्यात येणार असून विविध सुविधांसाठी विश्रामगृह सुसज्ज होणार आहे. कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस यंत्रणा सदैव सक्रिय असते. आपल्या जिल्ह्यात शांतता व सुव्यवस्था अबाधित ठेवण्याकरिता जनतेनेही पोलिसांना सहकार्य करावे अशी मी विनंती करते. परभणी जिल्ह्यातील जनतेचे प्रश्न सोडविणे, त्यांच्या जीवनमानात सुधारणा घडवणे, शेतकरी, महिला, तरुण, कामगार आणि विद्यार्थ्यांसाठी नवनवीन योजना राबविणे हे उद्दिष्ट ठेवून आपल्या सर्वांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी सदैव तत्पर राहीन. जनतेच्या हितासाठी राज्य शासन अनेक लोकोपयोगी योजना प्रभावीपणे राबवित आहे. आपल्या जिल्ह्यातही या सर्व योजना यशस्वीपणे राबविण्यात येतील अशी मी ग्वाही देते. मराठवाडा मुक्ती संग्रामातील ज्या महान स्वातंत्र्य सैनिकांनी आपले संपूर्ण आयुष्य समर्पित केले त्यांच्या बलिदानाची जाणीव ठेवून पुन्हा एकदा मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त हुतात्म्यांना अभिवादन करते. त्यांच्या बलिदानातून प्रेरणा घेऊन आपण महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी कटिबद्ध राहूया. आपणा सर्वांना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.